हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी चुलत भावास जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर, ॲडव्होकेट नागेश खिचडे यांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील अटकेतील आरोपी संभाजी शिवानंद पवार वय वर्ष सव्वीस यांची अल्पवयीन चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी जिल्हा न्यायाधीश के डी शिरभाते यांनी सशर्त जामीन मंजूर केल्याची माहिती ॲडव्होकेट नागेश खिचडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट नागेश खिचडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले.
संभाजी शिवानंद पवार वय सव्वीस, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर हा युवकांनी अल्पवयीन चुलत बहिणीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी माननीय जिल्हा न्यायाधीश के डी शिरभाते मॅडमनी पन्नास हजार इतक्या जात मुचलक्यावर सशर्त जामीन मंजूर केले आहेत. यात हकीकत अशी की एकोणतीस सात दोन हजार तेवीस रोजी पीडित निर्भया ही अल्पवयीन असल्याचे माहीत असताना सुद्धा आपण तुझ्याशी लग्न करू व असे आश्वासन देऊन पळवून नेऊन त्याच्या ओळखीचा शैल शैला दत्तू शिंदे राहणार गुरुकन्नन नगर, कोकरेमळा, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर येथे नेऊन ही माझी चुलत बहीण असून तिचे वडील सतत दारू पिऊन हिला शिवीगाळ करतात, बालपणावयातच लग्न लावणार आहेत, त्यामुळे थोडे दिवस इथंच राहू द्या, मी परत येतो असे सांगून नंतर बारा आठ दोन हजार तेवीस रोजी शैला शिंदे यांच्या घरी जाऊन ते घरी कोणी नसताना निर्भयाशी जवळीक साधून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवला व लग्नाचे आश्वासन दिले. त्यानंतर फिर्यादी ही बेपत्ता असताना सुद्धा पीडित फिर्यादींचे पीडित निर्भयांच्या आईंना फिर्याद देत असताना परावृत्त केले, त्यांना दूर ठेवले, फसवले, अशा आशयाची फिर्याद मंदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर आरोपीस पोलिसांनी अटक करून न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली होती. त्याच्या जामीन अर्जाच्या वेळी मी सदर फिर्याद हे सदर घटनेची फिर्याद हे अठ्ठेचाळीस दिवसांनी दाखल असून अठ्ठेचाळीस दिवसाच्या विलंबाने दाखल असून पीडिताचा पोलिसांसमोर जबाब व सीआरपीसी एकशे चौसष्ट नुसारचा जबाब पाहिला असता अत्यंत भरपूर तफावत आहे. त्यामुळं सदर घटना ही जबरदस्तीने झाल्याचे दिसून येत नाही असा युक्तिवाद मी मांडला असता सदर युक्तिवाद घरात धरून माननीय जिल्हा न्यायाधीशांनी पन्नास हजार इतक्या जात मुचलक्यावर सशर्त जामीन मंजूर केले आहेत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.